आज दुपारी दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ठाकुर्ली आणि कल्याण स्टेशनच्या दरम्यान एक तांत्रिक बिघाड झाला. ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे बदलापूरला जाणारी लोकल यावरच ही वायर तुटली. त्यामुळे प्रवाशाची एकच तारंबळ उडाली. एक स्फोट झाला आणि त्या स्फोटच्या दरम्यान एक मोठा आवाजही झाला. याचाच व्हिडिओ प्रसारमाध्यमावर येथील असलेल्या आसपासच्या इमारतीतील लोकांनी काढला आणि तो प्रसारमाध्यमावर प्रसारित झाल्यानंतर रेल्वे प्रशासनाने तांत्रिक काम सुरू आहे असे सांगितले. दरम्यान मेल आणि अप अँड डाऊन दिशेच्या लोकल्स बंद होत्या. त्या साधारण आता चार सव्वा चारच्या दरम्यान ह्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. मात्र रोज मरे त्याला कोण रडे या उक्तीप्रमाणे मध्य रेल्वेच्या प्रवाशांना रोज हा त्रास सहन करावा लागत आहे. आज झालेल्या या घटनेनुसार प्रवाशांची चांगली तारांबळ उडाली. Bureau report, Dombivli fast.
आपण आता कुठून येत आहे?
आम्ही मी ठाण्यामधून येतो आहे, जातो आहे कल्याणला, फील्ड फील्ड विजिटसाठी जातो आहे कामासाठी. मग आता येताना आम्ही दीड तास झाले आम्ही ट्रेनमध्येच आहे. आता मी बोललो इथून मित्र येतो आहे माझा आता घ्यायला, मी इथं उतरलो, आतापर्यंत ट्रेन निघली नाही, काम चालू आहे. आता मित्र येतो आहे, मित्र
काम कुठे काम कुठे चालू आहे?
इथं पुढे ठाकुर्लीचा आणि ठाकुर्लीचा स्टेशनचा पुढेच आहे थोडा.
ठाकूर.